आजारांविषयी सतत सहानुभूती मिळवणारी माणसं आणि त्यांचे मानसशास्त्र. आपल्या आजूबाजूला काही लोक असे असतात जे सतत त्यांच्या शारीरिक किंवा मानसिक आजारांबद्दल बोलत असतात. त्यांना हे सांगण्याची गरज असते की त्यांची परिस्थिती किती कठीण आहे आणि त्यांना किती त्रास होत आहे. अशा व्यक्ती सहानुभूती मिळवण्यासाठी आजारांचा उपयोग करतात. या प्रवृत्तीचे मानसशास्त्र काय आहे? अशा व्यक्ती अशा वागण्यामागे नेमके काय शोधत असतात आणि या वृत्तीचे त्यांच्या जीवनावर आणि समाजावर काय परिणाम होतात, या सगळ्या मुद्द्यांचा सखोल विचार करणे महत्त्वाचे आहे. सहानुभूती मिळवण्याची मानसशास्त्रीय गरज. सहानुभूती ही एक मूलभूत मानवी गरज आहे. एखाद्या व्यक्तीला जेव्हा वाटते की कोणी त्याच्या वेदना समजून घेत नाही, तेव्हा ती व्यक्ती जाणीवपूर्वक किंवा अजाणतेपणी सहानुभूती मिळवण्याचे मार्ग शोधू लागते. मानसशास्त्रात याला अटेन्शन सीकिंग बिहेवियर किंवा इलनेस बिहेवियर असे संबोधले जाते. हे वर्तन अनेक कारणांमुळे विकसित होते. नंबर एक, भावनिक रिक्तता. लहानपणी जर व्यक्तीला पुरेशी माया मिळाली नाही, तर मोठेपणी ती ही उणीव सहानुभूतीच्या स्वरूपात भरून काढते. नंबर दोन, नातेसंबंधातील कमतरता. काही लोकांना त्यांच्या कुटुंबातून किंवा जवळच्या मित्रांकडून पुरेसे प्रेम आणि आपुलकी मिळत नाही, त्यामुळे त्यांना आजारांचा आधार घ्यावा लागतो. नंबर तीन, वैयक्तिक ओळख, आयडेंटिटी क्रायसिस. काही लोक स्वतःला महत्त्वाचे वाटावे म्हणून सतत आजारांविषयी बोलतात. नंबर चार, स्वतःकडे लक्ष वेधून घेण्याची इच्छा. काही लोकांना जेव्हा आपल्याकडे कोणी विशेष लक्ष देत नाही, तेव्हा ते आजारांचा विषय काढून लोकांचे लक्ष वेधून घेतात. नंबर पाच, टोकाची नकारात्मक मानसिकता. काही लोक आपल्या दुःखालाच आपल्या ओळखीचा भाग बनवतात आणि ते कायम दुःखी किंवा आजारी असल्याचे भासवतात. आजारांचे भांडवल करणाऱ्या व्यक्तींची मानसिकता. अशा व्यक्तींमध्ये काही विशिष्ट मानसिक वैशिष्ट्ये असतात. त्यांच्यात खालील प्रकारच्या मानसिक प्रवृत्ती आढळतात. नंबर एक, अत्यंत आत्मकेंद्रित दृष्टिकोन. या लोकांना स्वतःच्या समस्या इतरांच्या तुलनेत अधिक गंभीर वाटतात. नंबर दोन, स्वतःच्या वेदनांकडे अधिक लक्ष देणे. त्यांना त्यांच्या त्रासाचे प्रमाण नेहमीच जास्त वाटते, जरी तो इतर लोकांना तितकासा मोठा नसला तरीही. नंबर तीन, इतरांवर नियंत्रण मिळवण्याची इच्छा. काही वेळा अशा व्यक्ती सहानुभूतीच्या माध्यमातून इतरांना त्यांच्या आज्ञेप्रमाणे वागायला भाग पाडतात. नंबर चार, टोकाची आत्मदया. त्यांना सतत असे वाटते की त्यांच्यासोबत नेहमीच वाईट गोष्टी घडतात आणि त्यासाठी इतर जबाबदार आहेत. अशा वर्तनाचे परिणाम. या प्रकारच्या मानसिकतेचे परिणाम व्यक्तीच्या आणि समाजाच्या आरोग्यावर व नातेसंबंधांवर होतात. नंबर एक, वैयक्तिक जीवनावर परिणाम. या वृत्तीमुळे व्यक्ती सतत आजारी असल्याचा भास करत राहते, ज्यामुळे तिच्या दैनंदिन जीवनावर परिणाम होतो. नंबर दोन, सामाजिक नातेसंबंधांवर परिणाम. सतत सहानुभूतीची अपेक्षा करणाऱ्या लोकांकडे समाज आदराने पाहू लागतो आणि त्यांच्यासोबत अंतर ठेवतो. नंबर तीन, कामाच्या ठिकाणी समस्यांमध्ये वाढ.
सहकाऱ्यांना वाटू लागते की ही व्यक्ती कायम तक्रारच करत असते आणि तिच्यावर विश्वास ठेवणे कठीण होते. नंबर चार, खोट्या आजारांची सवय. काही लोक नकळत त्यांच्या लक्षणांना अतिशयोक्तीने सादर करतात, ज्यामुळे त्यांना मानसिक आणि शारीरिक आरोग्याच्या अधिक गंभीर समस्या निर्माण होऊ शकतात. अशा व्यक्तींना मदत करण्यासाठी मानसशास्त्रीय उपाय. अशा प्रवृत्ती असलेल्या लोकांसाठी काही मानसशास्त्रीय उपाय उपयुक्त ठरू शकतात. नंबर एक, भावनिक सुरक्षितता प्रदान करणे. अशा लोकांना त्यांच्या आयुष्यात स्थैर्य आणि भावनिक सुरक्षितता मिळाली तर ते सहानुभूतीच्या शोधात राहणार नाहीत. नंबर दोन, मनोरुग्ण तज्ज्ञांची मदत घेणे. मानसोपचार तज्ज्ञ किंवा समुपदेशक अशा लोकांना त्यांच्या मानसिकतेचा अभ्यास करून योग्य उपचार देऊ शकतात. नंबर तीन, स्वतःला वेगळ्या मार्गाने महत्त्व देण्यास शिकवणे. अशा लोकांना आपली ओळख आजारांव्यतिरिक्त इतर गोष्टींवर आधारित करणे आवश्यक आहे. नंबर चार, स्वतःच्या आत्मविश्वासावर काम करणे. जर व्यक्तीला स्वतःची किंमत समजली तर तिला बाहेरून सहानुभूतीची गरज वाटणार नाही. नंबर पाच, ध्येय निश्चित करणे. जर व्यक्तीला तिच्या आयुष्यात काही ठोस उद्दिष्टे दिली गेली तर ती सहानुभूतीच्या शोधात कमी पडेल. सतत सहानुभूती मिळवण्यासाठी आजारांचा उपयोग करणाऱ्या लोकांची मानसिकता समजून घेतल्यास त्यांना मदत करणे शक्य होते. ही समस्या केवळ त्या व्यक्तीपुरती मर्यादित राहत नाही, तर तिच्या कुटुंबावर, समाजावर आणि कामाच्या ठिकाणी देखील परिणाम करते. त्यामुळे अशा लोकांना भावनिक आणि मानसिक मदत देऊन त्यांना त्यांच्या वास्तविक क्षमतांचा शोध घ्यायला लावणे गरजेचे आहे. सहानुभूती ही मानवी जीवनाचा आवश्यक भाग आहे, पण ती टोकाला गेली की ती व्यक्तीच्या स्वतःच्या आणि इतरांच्या आयुष्याला अडचणी निर्माण करू शकते. त्यामुळे मानसिक संतुलन राखणे आणि योग्य मानसोपचार घेणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. ही माहिती संशोधना आधारित असून आजारांचा आधार घेऊन सहानुभूती मिळवणाऱ्या लोकांची मानसिकता आणि त्यावरील उपाय स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला काही बदल किंवा अधिक तपशील हवे असल्यास कळवा. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.